विजापूर रोड निर्मिती लॉन्स येथे एम के फाउंडेशनच्या वतीने सकाळी अकरा ते चार या वेळेत हळदी कुंकू कार्यक्रम घेण्यात आला. दक्षिण सोलापूर तालुका मतदारसंघाला केंद्रबिंदू ठेवून घेण्यात आलेल्या कार्यक्रमात सोलापूर शहरसह ग्रामीण भागातून महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. मी स्वतःला भाग्यवान समजतो की मला हा कार्यक्रम आयोजित करण्याचे भाग्य लाभले. आज या माता भगिनीमध्ये मला साक्षात आदिशक्तीचे रूप दिसत आहे आणि अप्रत्यक्षरित्या आदिशक्ती देवी आशीर्वाद देत असल्याचा भास होत असल्याच्या भावना एम के फाउंडेशनचे अध्यक्ष महादेव कोगनुरे यांनी व्यक्त केल्या. भला मोठा डिजिटल फलक, कराओके, उखाणा, नाटक, नाचगाणे अशा विविध स्पर्धा महिलांमध्ये रंगल्या. महिलांनी या सर्व स्पर्धांचा मनसोक्त आनंद लुटला. यावेळी प्रत्येकाच्या कलागुणांना वाव देण्यासाठी व्यासपीठावर संधी देण्यात आली. अनेकांनी या संधीचं सोनं करीत आपली कला सादर केली. तब्बल पाच तास चाललेल्या या कार्यक्रमात महिलांच्या उत्साहाला उधाण आल्याचे पाहायला मिळाले. उपस्थित महिलांनी वडापाव, हुरडा आस्वाद घेतला. झिंगाट गाण्यावर लहान थोर सर्वांनीच ठेका धरला. लकी ड्रॉ कुपनच्या विजेत्यांना महादेव कोगनुरे यांच्या हस्ते बक्षिसाचे वितरण करून कार्यक्रमाची सांगता झाली. यावेळी महावीर बँकेच्या संचालिका पूनम लोणावत, साम्राज्य News चॅनेलच्या स्वाती मनसावाले, सावित्री कोगनुरे, सुनीता भोकडे यांच्यासह एम के फाउंडेशनचे सर्व पदाधिकारी व महिला सदस्य उपस्थित होत्या. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी संगमेश्वर महाविद्यालय राष्ट्रीय सेवा योजनेच्या स्वयंसेवकांनी व फाउंडेशनच्या सदस्यांनी परिश्रम घेतले.